हो. आता तुम्ही तुम्हाला सगळ्यांना आपण जोडाक्षर शिकवले, जोड शब्द शिकवले, शिकवले की नाही? तर जोड शब्द जोडाक्षरे कशी असतात पहा बरं. पहा, जोडाक्षरे लिहिताना आपण नेमकं काय करतो की जर हा त आहे आणि त जर आपल्याला अर्धा लिहायचा आहे, हा जोड शब्दामध्ये म्हणजे दोन अक्षरे मिळूनच जोड शब्द होईल की नाही, तर आपल्याला त जर अर्धा लिहायचा आहे तर आपण कसा लिहिणार आहोत? असा त असा लिहितो ना. जसं की पहा, अर्धा त त्याला या, काय जोड शब्द जोडाक्षर झालं त्या. तसंच जर चमच्याचा च आहे हा सुद्धा आपल्याला अर्धा लिहायचा असला तर आपण कसा लिहितो? असा अर्धा लिहितो, लिहितो की नाही? हा झाला चा. मगर म, आता म जो आहे, म हे अक्षर आहे, हे जर आपल्याला अर्ध लिहायचं असला अर्धा म, तर आपण कसा लिहिणार? असा अर्धा म. हे झालं म्या. तसंच आपण प, प सुद्धा आपण अर्धा कसा लिहितो? अर्धा प. बघा कसं लिहिलं, म्हणजे त अर्धा आपण फक्त असा लिहिला, च आपण असाच लिहिला, म आपण असाच लिहिला अर्धा, त्यानंतर प आपण अर्धा असा लिहिला, लिहिला की नाही? आणि हा एकाच पद्धतीने लिहितात. परंतु हा जो र आहे, हे जे र अक्षर आहे, हे जेव्हा अर्ध लिहितो तुम्ही, आपण असं लिहितो का अर्धा र त्याला या, असं कधी लिहिलं का आपण? नाही. तुम्ही असा असं अक्षर कुठेच नाही पाहिलेलं. आता हा जो र आहे हा वेगवेगळ्या पद्धतीने लिहितात. जसं की त हा एकच अशाच पद्धतीने लिहितात, म असा, च असाच, प असाच लिहितात, ल ह एकच पद्धत आहे. परंतु र जो आहे हा वेगवेगळ्या पद्धतीने अर्धा लिहितात. जसं की बघा, कधी कधी अशी अर्धवट रेष म्हणजे हा सुद्धा र आहे, हा सुद्धा अर्धा र आहे. काय आहे हा? अर्धा र. बघा बरेचसे शब्द असतात. अं, बघा आपण एक शब्द घेऊ. आता समजा पर्या लिहायचं असलं, पर्या, तर पर्यामध्ये हा ही जी आडवी रेष आहे हा झाला र. काय आहे? र. अर्धा र त्याला या, र्या. बघा हा जो र आहे म्हणजे हा जो र जर मला अर्धा र लिहायचा असला मी कसा लिहिणार? अर्धा र त्याला या, हा काय झाला? र्या. काय झाला शब्द? काय अक्षर झाला? र्या. मग आता याचे शब्द बघा, पर्या सांगा बरं एक एक. अजून काय होईल? घाऱ्या. अजून सांगा एखादा शब्द, सांगा एखादा शब्द. साऱ्या. अजून सांगा, सांगा पटापट. कैऱ्या. नंतर चमचमणाऱ्या, ना र्या. हा काय?
गरगरणाऱ्या, है ना? हे पहा, चमचमणाऱ्या, गरगरणाऱ्या, हे पहा चमचमणाऱ्या. नंतर काय सांगितलं खुशीने? गरगरणाऱ्या. पहा, गर गर ना र्या, र्या म्हणजे अर्धा र, त्याला या. इथपर्यंत समजलं?
घमघमणार.
घमघमणाऱ्या, भरपूर शब्द आहे. घमघमणाऱ्या, चमचमणाऱ्या, गरगरणाऱ्या, पर्या, झाऱ्या, कैऱ्या, साऱ्या वगैरे असे खूप सारे शब्द आहेत की ज्याच्यामध्ये र कसा लिहिला जातो? अर्धा, अर्धा र, आडवी रेष लिहिला असा. आता ही झाली एक पद्धत, पण र अजून वेगळ्या पद्धतीने लिहिता येतो कधी कधी. तर हा र जो आहे हा अर्धा र रफारच्या स्वरूपात सुद्धा लिहितात. रफारच्या स्वरूपात अर्धा र रफारच्या स्वरूपात सुद्धा लिहितात. जसं की बघा वर्ग. आता बघा इथे काय आला? व र ग. इथे र आला, पण व आपण असं म्हटलं का व र ग, आपला र कसा आहे? अर्धा आहे. कसा आहे र? अर्धा.
अर्धा.
म्हणून आपण म्हटलं वर्ग.
वर्ग.
काय म्हटलं?
वर्ग.
वर्ग. मग वर्ग लिहिताना हा र अर्धा कसा लिहिला? रफार वर लिहिला आपण, डोक्यावर दिला रफार दिला की नाही पुढच्या अक्षराला. आता वर्ग सारखे अजून बरेचसे शब्द तुम्ही ऐकले असतील. अजून सांगा. सूर्य, शाबाश खुशी, सूर्य. अजून पूर्व, व्हेरी गुड, पूर्व.
पूर्व.
अजून सांगा, अजून एखादा सांगा.
दृश्य.
हम्म? तर्क आहे ना? तर्क, सर्व, गर्व,
तर्क. सर्व. गर्व.
हे अशासारखे अनेक शब्द आहेत की ज्याच्यामध्ये र जो आहे तो रफारच्या स्वरूपात आहे आणि अर्धा र आहे. आलं लक्षात? म्हणजे र बघा, आपण त अशाच पद्धतीने लिहिला, म अशाच पद्धतीने लिहिला, परंतु र च्या वेगवेगळ्या पद्धती आहे. आपण पहिली काय शिकलो? पोटात अर्धी रेष आहे ना. दुसरा काय झाला आपला? रफार झाला. आता पहा तिसरी पद्धत बघा. प्र कधी कधी हा जो र आहे कधी कधी अशी पोटात रेष सुद्धा असते बघा. असं पाहिलंय तुम्ही अक्षर, ही पोटात आडवी रेष अशी सुद्धा असते. हम्म? तर ही ही देत असताना बघा आपण हा जो आहे आपण असं प्र प्र अक्षर म्र आपण असं लिहिताना आपण काय करतो, अशी तिरपी रेष देत असतो खाली देतो ना. जसं की मग आता एखादा शब्द सांगा बरं.
प्रथमिक.
प्रकाश, व्हेरी गुड, प्रकाश. अजून एखादा सांगा.
प्राथमिक.
प्राथमिक, व्हेरी गुड, प्राथमिक. हर्षा काय आहे? आता प्रा आम्र लिहायचं आहे तर मी मला काय करणार?
आंध्र.
आम्र. मग मच्या मी अशी तिरपी रेष दिली.
है ना? मग अशा पद्धतीनं सुद्धा आपण अर्धा र लिहू शकतो, अशा पद्धतीने लिहू शकतो. त्यानंतर बघा, काही काही अक्षरांसोबत जर र अर्धा आला तर तो कसा लिहितात. जसं की श शब्द आहे, श सोबत जर मी अर्धा ल लिहिला, र अर्धा र लिहिला तर तो शब्द काय होईल? श्र. काय शब्द होईल?
श्र.
श्र. आता ह्या श्र पासून पण अनेक शब्द आहेत. सांगा बरं मला श्र पासून.
श्रीमंत.
श्रीमंत, व्हेरी गुड, श्रीमंत. अजून सांगा आणखी.
शीख.
हा, श्री श्रवरून श्र हा श्रावणी, शाबाश, श्रावणी.
श्री. श्री.
अजून श्रीराम, व्हेरी गुड, श्रीराम.
श्रीराम.
अजून असे खूप सारे शब्द आहेत असे.
श्रीजित.
श्रीजीत याच्या भावाचंच नाव आहे, आहे ना? तर बघा, श्र पासून येणारे खूप आहे. श्रावणी, श्रवण, हा नंतर काय श्रीमंत, श्रीराम, श्री, अजून
शीख.
नाही ते शी क्षी आहे, ते क्षी. आपला हा काय झाला? श्र झाला तयार. काय झाला? श्र. श्र.
श्र.
आलं लक्षात? म्हणजे असे अनेक शब्द तुम्हाला लिहून काढायचे आहेत आता, शोधून शोधून. पुस्तकात शोधा, आईला विचारा, घरी कोणाला विचारा, किंवा मग शाळेतल्या शाळेत एकमेकांना आपण चर्चा करून अजून लिहू. ठीक आहे. आता किती प्रकार पाहिले आपण? एक, दोन, तीन आणि चार. आता अजून एक पाचवा प्रकार आहे. हम्म आता बघा, त्र जे आहे, त्र अक्षर, तुम्ही त्र ऐकलाय की नाही? त्र शब्द, हे त्र मध्ये सुद्धा काय आहे? र. कसा कसा र आहे? हा पूर्ण त आणि त्याच्यासोबत अर्धा र, याचं मिळून काय होते? त्र. याचं मिळून काय होते?
त्र.
त्र. मग आता त्र असणारे शब्द सांगा मला. कुठेही आला त्र तर चालेल, शेवटी आला, मध्ये आला.
संत्री.
अ?
संत्री.
छत्री, व्हेरी गुड.
संत्री.
थांबा थांबा.
संत्री.
छत्री, संत्री, चित्र, व्हेरी गुड.
संत्री. चित्र. कुत्रा. कुत्रा.
कुत्रा, थांबा मला लिहू तर द्या. बापरे, तुम्ही तर पटापट सांगताय. कुत्रा. अजून अजून आठवत?
कुत्री.
आ
कुत्री काय? कुत्री.
हम्म दुसरा सांगा अजून. अजून हम्म चित्र लिहिलं, चित्रा लिहिलं इथे, चित्रा, चित्र, मित्र, बघा मित्र, असे अनेक शब्द तयार होतात.
कुत्रा. चित्र. मित्र. मित्र.
झाले? बघा आपण काय केलं, हा र जो आहे हा वेगवेगळ्या पद्धतीने अर्धा लिहिला. इथे पहा वेगळ्याच पद्धतीने लिहिला, इथं रॅ झाला, इथं सर्व, वर्ग, सूर्य, पूर्व, तर्क रफारच्या स्वरूपात गेला. इथे काय झालं? तिरपी रेष. बघा, प्रकाश, प्राथमिक, आम्र, ताम्र अशा पद्धतीचे अक्षर, अशा पद्धतीचे शब्द. त्यानंतर श सोबत जर आपण अर्धा र लिहिला तर त्याचं अक्षर तयार होते श्र. आणि या श्रच्या उच्चारामध्ये सुद्धा काय आहे? र आहे. श्रच्या उच्चारामध्ये सुद्धा काय आहे?
र.
र. आणि तसे सुद्धा तुम्ही शब्द पाहिले. त्यानंतर बघा, त सोबत जर आपण अर्धा र घेतला, त सोबत अर्धा र घेतला तर काय तयार झाला? त्र. आणि त्याचे सुद्धा शब्द पाहिले आपण, छत्री, संत्री, चित्रा, कुत्रा, चित्र, मित्र. ह्या एक दोन तीन चार पाच पद्धती पाहिल्या. अजून एक पद्धत आहे अर्धा र लिहिण्याची, आणखी एक पद्धत आहे. बघा, हे मी मिटवते आता. पहा, आणखी एक पद्धत कोणती आहे माहितीये का? आता ट अक्षर आहे, ट ट अक्षरासोबत जर आपल्याला अर्धा र लिहायचा असेल तर ते अक्षर होते ट्र.
र.
आता ट्र अक्षर तुम्ही अनेक शब्दांमध्ये ऐकले. ट्र माहित आहे? माहित आहे सांगा मग आता.
Truck.
Truck, very good. ट्र वरून काय झाला?
Trolley.
Truck, Truck.
Trolley. Trophy.
हा, थांबा थांबा एक मिनिट.
Teacher, मी सांगितलं.
ट्रॉली, ट्रॉली कोणी सांगितलं?
Trolley.
हा, Trophy, very good.
Trophy. Trophy.
ट्रॉ
राष्ट्रगीत.
राष्ट्र. थांबा थांबा, मला लिहू तर द्या.
Promise. Truck.
राष्ट्र. नंतर तू काय सांगितलं?
राष्ट्रगीत.
राष्ट्रगीत. बघा, राष्ट्र, राष्ट्रगीत.
Promise. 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 Trolley. Trolley.
Trolley लिहिलं ना? बघा, Truck, trolley, trophy, राष्ट्र, बस आणि राष्ट्रगीत.
Promise. Trolley. Truck. Truck. Truck.
Truck लिहिला ना बेटा, हा काय शब्द लिहिला मी?
Truck.
ट्रक लिहिला ना? बघा ना, ट्रक लिहिला, ट्रॉली लिहिला, ट्रॉफी आहे, राष्ट्र आहे, नंतर राष्ट्रगीत लिहिला आहे ना. म्हणजे ट सोबत जर र आला, अर्धा र, अर्धा र, मग हा कसा लिहिला? खाली. म्हणजे बघा आपण रच्या पद्धती, आता रच्या पद्धती नाही बेटा, मीटर नाही हे बघा, रच्या पद्धती कोणत्या कोणत्या?
Meter. Meter.
आपण काय केलं, असा य सोबत आपला अर्धा र आला, य सोबत अर्धा र आला तर काय झाला? असा पोटात आपण रेष दिली है ना, रे असं लिहिलं आपण. हा, त्यानंतर आपण काय केलं, श सोबत आपला र आला, कोणतं अक्षर तयार झालं? श्र. त्यानंतर त सोबत आपला अर्धा र आला, काय अक्षर झालं? त्र. त्यानंतर बघा र अजून आपण कोणत्या स्वरूपात लिहिला? रफारच्या स्वरूपात लिहिला आपण र, है ना. त्यानंतर र आपण अर्धा कसा लिहिला? तिरपी रेष सुद्धा लिहिली है ना. आणि अजून आपला अर्धा काय झाला? ट सोबत जर आपण अर्धा र लिहिला तर काय अक्षर तयार झालं? ट्र. म्हणजे आहे की नाही रची गंमत? रची गंमत आहे की नाही? बाकीचे अक्षर पाहिले आपण ते जसेच्या तसे, फक्त एकदा एकच पद्धत आहे त्याची, परंतु र ची मात्र सहा पद्धती आहेत वेगवेगळ्या आहेत ना. म्हणून आपण आज काय शिकलो? र ची गंमत. तुम्हाला गंमत वाटली का?
खरंच गंमत आहे ना रची? बरं, समजलं का सगळ्यांना? चला, आता हे वहीमध्ये लिहून काढा आणि अशाच पद्धतीचे शब्द पण आपण शोधू. ठीक आहे, चला.